नमस्कार मित्रांनो, आपण आलो नांदुरी दुमाला, तालुका संगमनेरमध्ये या मावशींकडे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव लीलाबाई.
आडनाव?
कवडे.
कवडे. कोणत्या गावात आहे आपण?
नांदुरी दुमाला.
बरं मावशी, तुम्हाला काय त्रास होत होता आधी चालायला?
मला चालायला, उठायला, बसायला त्रास होत होता. डोळ्यांतून पाणी येत होतं. पण आता उठाय बसायला डोळ्यांतून पाणी यायचं बंद झाले. आणि तिकडं जाते मी थोडं चालत मंदिरापर्यंत.
आधी किती चालायचे तुम्ही?
आधी गेटपर्यंत जायला मला लय त्रास होत होता. तर मी बळत बळत, माझे पोरं मला बडबड करायचे, तरी पण मी पोरांना म्हणायची का तुम्हाला काय वाटतं, माझ्या फार डोळ्यांतून पाणी येते, तुम्हाला कसं वाटतं?
हा हा
पण ते म्हणले चालल्याशिवाय पर्याय नाही. तरी मी पोरांचं काय ऐकत नव्हते. पण मग जसं औषध चालू केलं तेव्हापासून चालते कशी बी.
अरे वा. किती दिवस झाले ज्यूस फरक करून?
हा, 15 दिवस झाले. 15 दिवसात मला बरं वाटतंय.
15 दिवस. बरं वाटतंय.
हा.
नक्कीच आपल्याला 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करायचा आहे, म्हणजे आपल्याला अजून चांगला फरक पडणार आहे, बरोबर?
हा हा.
तुम्हाला काय वाटतं मावशी, इतरांनी हा ज्यूस घ्यायला पाहिजे ज्यांना त्रास?
आता हा, मला तर फरक झालाय. मग ज्याला जास्त दुखत असलं तर त्यांनी आयुष्य घ्यावं असं.
घेतलंच पाहिजे, बरोबर. चालेल.